माझे तुझ्यावर प्रेम आहे असे म्हणून फिरायला नेले अन 17 वर्षीय मुलीचे अश्लील फोटो काढून ते तिच्या मित्राच्या व्हॉट्सअपवर शेअर करून बदनामी करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शहरातील एका परिसरात ही घटना घडली. मजनूने हा प्रकार 2021-22 ते 29 मार्च 2024 या कालावधीत चालवल्याचे पीडितेने फिर्यादीत म्हटले आहे. व्यंकटेश वन्नल, सोलापूर असे गुन्हा नोंदवलेल्या तरुणाचे नाव आहे. यातील पीडित मुलीचे वय 17 वर्ष 4 महिने असून तिने फिर्यादीत म्हटले आहे की वरील कालावधीत नमूद आरोपीने माझे तुझ्यावर प्रेम आहे असे सांगून बाहेर फिरायला नेले. तिथे इच्छा नसताना पीडितेचे अर्धवट कपडे काढून अश्लील फोटो काढले. त्यानंतर वारंवार व्हिडिओ कॉल करून माझ्याकडे तुझे अश्लील फोटो आहेत, ते मी व्हायरल करेन अशी धमकी दिली. व्हिडिओ कॉल चालू असताना पुन्हा पीडितेला तिचे अश्लील फोटो स्वतः काढायला लावून 29 मार्च 2024च्या रात्री पीडितेच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून आरोपीला पाठवायला भाग पाडले. संबंधित फोटो नमूद आरोपीने पीडितेच्या मित्राला व्हॉट्सअपवर पाठवून त्याखाली असभ्य मजकूर लिहून पीडितेला मनस्ताप देण्याचा प्रयत्न केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकाराबद्दल पीडितेने नातलगांशी विचारविनिमय करून MIDC police ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली आहे. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे, पोलीस निरीक्षक महिला, सहाय्यक पोलीस निरीक्षक कडू यांनी पीडितेची भेट घेऊन तिची तक्रार जाणून घेतली. पुढील तपास पोलीस निरीक्षक खोमणे हे करत आहेत.